कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर आता 23 नोव्हेंबरला होणाऱ्या मतमोजणीकडे उमेदवार आणि मतदारांचं लक्ष लागून आहे. मतदान सुरळीतपणे पार पडल्यानंतर आता रत्नागिरी जिल्ह्यात मतमोजणी सुरळीत पार पाडण्यासाठी निवडणूक आयोग, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्ताची आखणी करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
दिनांक 23 रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. आपल्याकडे एकूण 5 विधानसभा मतदारक्षेत्र आहेत आणि 5 ठिकाणी मतदान मोजणी होणार आहे. ह्या बंदोबस्तासाठी एकूण 100 अधिकारी, 700 पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर आपल्याकडे अगोदरच कार्यान्वित असलेल्या एकूण 6 कंपन्या असा बंदोबस्त तैनात केलेला आहे. या बंदोबस्तामध्ये आम्ही काही ठिकाणी जे मार्ग आहेत ते वळवण्यासाठी प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवले होते आणि त्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे. काही ठिकाणी आपल्याला बंदोबस्तामध्ये नियोजन करताना वाहनांचं पार्किंग सुद्धा नियोजन त्यासाठी करावं लागणार आहे आणि त्या संदर्भातल्या सविस्तर सूचना त्या त्या ठिकाणचे अधिकारी, त्या ठिकाणचे आमचे SDPO हे सगळं नियोजन करणार आहेत. प्रतिबंधात्मक आदेश ह्या कामामध्ये लागू असणार आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लाऊडस्पीकरचा वापर करताना, कुठल्या प्रकारचा जमाव जमवताना त्या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांची परवानगी घेणं आवश्यक असणार आहे. लाऊडस्पीकरची परवानगी पोलीस ठाण्यांच्याकडनं दिली जाणार आहे. त्यामुळं या संदर्भातली सर्व काळजी पोलीस विभागाने घेतलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की ह्या कालखंडामध्ये पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, त्यांच्या नियमांचं आणि त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करावं, अशा प्रकारचं आवाहन करतो.